नमस्कार शेतकरी मित्र, मी शामकांत महाजन, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. मागील एक 8-10 दिवसापूर्वी आपण आज एक मिरचीच्या प्लॉटमध्ये उभे आहेत. जवळपास हा 4000 झाडांचा प्लॉट आहे. 5 मे 2025च्या हिशोबाने आपण या प्लॉटची लागवड केलेली होती. नूतन नावाची ही व्हरायटी आहे आणि आपली ही जी पंचक्रोशी आहे, वाकोद, शेलगाव, बरकतपूर, लोहगाव हे जे आजूबाजूला गाव आहे, यावर्षी आपल्याकडे ज्या शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या व्हरायट्या लावलेल्या होत्या तर त्या व्हरायटींमध्ये मागील 1-1.5 महिन्यापासून पावसामध्ये सातत्यपूर्ण अनियमितपणा असल्यामुळे आपल्याकडे उष्ण आणि दमट वारे वाहिल्यामुळे त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये फंगस, खास करून भुरीची ही लागण ही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. व दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी टेम्परेचर 20 डिग्री सेल्सिअसच्या वरती जातं त्यावेळेस आपल्याला ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा आपल्या पंचक्रोशीमध्ये जाणवायला सुरुवात होऊन जाते. जर आज आपण आपल्या चिल्ली किंवा मिरची प्लॉटची जर परिस्थिती बघितली तर प्रत्येक फुलामध्ये आपल्याला एक थ्रिप्सपासून तर 15, 20, 25, 30, 40 थ्रिप्स हे दिसू राहिले. मागील एक 8-10 दिवसापूर्वी आपण श्री विष्णू भाऊ चिकटेंना विविसाईड या औषधाची फवारणी, व्हायरस हा येऊ नये किंवा व्हायरस हा कमी व्हावा हा एक नंबर एकचा विषय आहे. व दुसरा म्हणजे जे टेम्परेचर वाढलेले आहे त्यामुळे झाडामध्ये आपण जसं 24 तासामध्ये एक 6 घंटे 8 तास आराम करतो तसं झाड हे 24 तास काम करते, तर तो जो स्ट्रेस आहे झाडामधला कमी व्हावा आणि व्हायरल इफेक्ट कमी व्हावा तर विविसाईड आपण या उत्पादनाची फवारणी दिलेली होती. त्यामुळे झाडामध्ये फुटवा चांगला झाला आणि व्हायरसचा इफेक्ट हा कमी झाला. त्यानंतर पहिला तोडा झाल्यानंतर आपल्याला या प्लॉटची फ्लावरिंग ही कमी दिसलेली होती, तर त्यावेळेस आपण बीटी गोल्ड या औषधाची फवारणी केल्यानंतर 24 तास झाडे थांबून जाते. 48 ते 72 तासामध्ये आपल्याला जवळपास 150, 200, 250 फुलांची संख्या ही जाणवते. तर मी विष्णू भाऊ चिकटेंना विचारेल की आपल्याला या 2-3 उत्पादनांचा आपण जेव्हा वापर केला तर आपल्याला त्याची रिझल्ट कशी वाटले?
रिझल्ट भारी आला ना.
फुलांची संख्या वाढली का?
फुलाची संख्या दुसऱ्या दिवशी वाढली.
आणि आपल्या परिसरामध्ये जर आपण मिरचीच्या प्लॉटची जर कंडिशन बघितली आणि आज आपण या प्लॉटला उभे आहेत तुमच्या, तर आपल्याला काय बदल जाणवला विविसाईडची स्प्रे घेतल्यानंतर, फवारणी घेतल्यानंतर?
साईडचं हे पान जे आहे का हे लांबलं आणि फुलाची संख्या भरपूर वाढू लागली.
ओके. आजकाल जो स्ट्रेस हा प्रत्येक पिकामध्ये जो जाणवतो की सातत्यपूर्ण असलेला तापमानामध्ये बदल, त्यामुळे झाडामध्ये जो स्ट्रेस येतो, बायोटिक म्हणा अबायोटिक म्हणा, किंवा पाऊस न पडणे किंवा पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडणे किंवा जमिनीमध्ये ओलापणा जास्त राहणे, त्यामुळे व्हायरस इफेक्ट हा आपल्या पिकामध्ये इझिली फार येतो. मागच्या 15-30-20 वर्षापासून आपण मिरचीची लागवड या पंचकृषीत करतोय, त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये त्या प्रकारची जी फंगस डेव्हलप झालेली आहे त्यामुळे आपल्याला व्हायरस, भुरी या गोष्टींचा सामना हा करावा लागतोय, कारण की आपल्या जमिनीच्या भौतिक अवस्था ह्या बदलत चाललेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खतांचा वापर केल्यामुळे आपल्याला OCEC pH म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी आणि सॉइल pH या ज्या 3 गोष्टी भौतिक अवस्था आहे या आपल्या डे बाय डे कमी होत चाललेल्या आहेत. त्यामुळे बघा आपण अद्रक बी लावली, मिरची बी लावली तर 2 महिने 2 तोडे झाल्यानंतर आपल्या मिरच्या या आउट होऊ राहिल्या. तर मी शेतकरी बांधवांना सूचित करेल की आपण श्री बायोकडनं जे मिशन भारतामध्ये पॅन इंडिया लेवलला लॉन्च केलेले त्यामध्ये आपण माती पुनरुज्जीवनासाठी उपाययोजना या शेतकऱ्यांना देतो. जे शेतकरी मातीवर काम करतील OCEC pH म्हणजे जमिनीचं सामू, पाण्याची क्षारता आणि इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी आणि आपलं सेंद्रिय कर्ब या 3 गोष्टी जे शेतकरी बांधव फोकस करतील त्यांच्या प्लॉटला भुरी, डावणी, करपा, मर किंवा सड म्हणतो किंवा शेंडा मर म्हणतो, या कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम हा जाणवणार नाही. अतिशय चांगल्या प्रकारे जे शेतकरी मार्गदर्शन घेऊन फवारणी आणि ड्रिपचं उपाययोजना करतील 100% त्यांचे प्लॉट हे सक्सेसफुल होतील. मी बाजीराव भाऊ ज्यांनी म्हणजे एक मागच्या एक 3-4 महिन्यापासून Matoshri Babai agro farmer producer company आपल्या वाकोद या गावामध्ये काम करतात ते आणि त्यांच्या अंडर जवळपास इथे 30-40 प्लॉट आहे. जेवढे प्लॉट त्यांच्याकडे आहेत तर त्यामध्ये जवळपास 70 ते 80% प्लॉटची जी संख्या व क्वालिटी व जो माल निघतोय हा अतिशय चांगला आहे. त्या कम्पॅरेटिव्हली आपण मागच्या वर्षी ज्या शेतकरी बांधवांनी त्यांची ट्रीटमेंट ही फॉलो नव्हती केली तर त्यांचे प्लॉट हे लवकर आउट झालेले होते. आपल्याला मिरची ही समजून घेणे गरजेचं आहे. अकॉर्डिंग टू वातावरण किंवा अकॉर्डिंग टू बदल हे लक्षात घेऊन आपल्याला फवारणी करावं लागतील. तर मी शेतकरी बांधवांना सूचित करेल की आपल्याला फुलांची संख्या वाढवणे, जे फुल सेट करणे किंवा फुलगळ उरेली त्यासाठी फवारणी घेणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तोडा जास्त होण्यासाठी आपल्याला खालून ड्रीपच्या माध्यमातून कोणकोणत्या प्रकारचे रासायनिक आणि जैविक औषधांची ड्रिपने सोडून देणे, त्याबद्दल नक्की जर आपल्याला मार्गदर्शन लागले तर आपण माझ्याशी संपर्क करू शकतात. तर मी बाजीराव भाऊंना विचारेल की आपल्याला कसे वाटले रिपोर्ट?
नमस्कार, मी बाजीराव थोरात, मातोश्री बाबाई कृषी सेवा केंद्र वाकद इथून या शेतकऱ्याला आपण प्रोडक्ट दिले होते, BT gold, BB side आणि अदर बी प्रोडक्ट आहे, रायझन आहे आणि हॅलोचेक आहे, हे पण सोडण्यासाठी दिलं होतं.
हॅलो चेक आहे,
त्याच्यामुळे हॅलोचेकमुळे मुळ्याचं हे झालं आणि रायझोन बी दिलं होतं, दोन्हीमुळे मुळ्याचं फ्रेश झालं आणि सर्क्युलेशन झालं, वाढ झाली आणि प्लॉट एकदम जबरदस्त आला आणि शेतकरी बी त्याच्यानुसार खुश राहिले.
ॲक्टिव्ह सर्क्युलेशन झालं, वाढलं. तर शेतकरी बांधवांना सूचित करेल की जर आपल्याला उत्पादन वाढवायचं असेल 25 ते 30% जैविकच्या माध्यमातून तर 100% आपण श्री बायोकडनं जे आपण वेळापत्रक किंवा शेड्यूल जे शेतकऱ्यांना मागील 1-2 महिन्यापासून देतोय वेगवेगळ्या पिकांमध्ये, खास करून डाळिंब, अद्रक, मिरची, तर या पिकांमध्ये आपल्याला आर्थिक उत्पादकता वाढवण्यासाठी आपल्याला स्वतः प्रयत्न आणि आपल्याला ती जाणीव निर्माण व्हायला हवी असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेल.
सर, अद्रकसाठी जास्त सांगा.
ते काढा खा लागला तर झाड करा.